भारतीय न्यायालयांवरचा अतिरिक्त ताण कमी करण्यासाठी केंद्र सरकारनं एक निर्णय घेतला की मुलं दत्तक घेण्याची कायदेशीर प्रक्रिया सप्टेंबर दोन हजार बावीस पासून न्यायाधीश नाही तर जिल्हा दंडाधिकारी पार पाडतील. त्यासाठी कायद्यात बदलही करण्यात आले आणि यातून मुलं दत्तक घेण्याच्या प्रक्रियेला लागणारा वेळ कमी व्हावा अशी अपेक्षा होती. पण प्रत्यक्षात या प्रक्रियेतला गोंधळच काही अंशी वाढलेला आहे. मुलं दत्तक घेण्यासाठी उत्सुक पालक, अनाथाश्रम किंवा बालकल्याण आश्रम चालवणाऱ्या संस्था यांना नवे नियम आणि त्यांची अंमलबजावणी समजून घेताना कसरत करावी लागते. काय आहेत दत्तक विधानाचे बदललेले नियम आणि का गोंधळ उडालाय, पाहूया आज. भारतात मूल दत्तक घ्यायचं असेल तर हिंदू दत्तक कायदा एकोणीसशे छप्पन्न आणि बालन्याय कायदा दोन हजार पंधरा असे दोन कायदे अस्तित्वात आहेत आणि त्यांच्या आधारे दत्तक विधानाची प्रक्रिया पार पाडली जाते. या सगळ्या प्रक्रियेवर सेंट्रल adoption रिसोर्स अथॉरिटी अर्थात केंद्रीय दत्तक ग्रहण प्राधिकरण या संस्थेची नजर असते. दत्तक दिलेल्या मुलांचं संगोपन नीट होतंय ना यावरही त्यांचंच लक्ष असतं. हे प्राधिकरण महिला आणि बालकल्याण मंत्रालयाच्या अखत्यारीत येतं. अलीकडेच संसदेनं बालन्याय कायदा सुधारणा दोन हजार एकवीस संमत करत आधीच्या कायद्यात काही सुधारणा केल्या. याचं कलम एकसष्ट असं सांगतं की दत्तक विधानासाठी कोर्टासमोर प्रलंबित असलेली प्रकरणं आता जिल्हा न्यायदंडाधिकाऱ्यांसमोर वर्ग करण्यात यावीत आणि एक सप्टेंबर दोन हजार बावीस पासून हे बदल अस्तित्वात येतील. हा नवा निर्णय झाला तेव्हा दत्तक विधानाची हजारो प्रकरणं कोर्टासमोर प्रलंबित होती. हाच ताण कमी करण्यासाठी ही प्रकरणं आता जिल्हा न्यायदंडाधिकाऱ्यांकडे सोपवण्यात आली आहेत, पण त्यामुळे गोंधळ काहीसा वाढलाय. अनाथ किंवा सोडून दिलेल्या मुलांसाठी काम करणाऱ्या संस्था आणि कार्यकर्त्यांना काही गोष्टींचं स्पष्टीकरण हवंय. कायद्यामधल्या सुधारणेची प्रत अजून जिल्हा न्यायदंडाधिकाऱ्यांच्या कार्यालयात पोचलेलीच नाहीये. कोर्ट आणि न्यायदंडाधिकाऱ्यांनाही अजून झालेल्या बदलाची प्रत्यक्ष माहिती नाहीये. सध्या प्रलंबित असलेल्या किंवा पालक आणि कल्याणकारी संस्थांनी दत्तक ग्रहण प्रक्रिया सुरू केलेल्या प्रकरणांचं काय होणार, त्यांना अख्खी प्रक्रिया नव्यानं करावी लागणार का, याची माहिती त्यांना हवी आहे. तर न्यायदंडाधिकाऱ्यांना त्यांची नेमून दिलेली इतरही कामं आहेत. अशावेळी दत्तक ग्रहणाचं काम त्यांच्यासाठीही अतिरिक्तच नाही का, असा प्रश्न ते विचारतायत. दत्तक ग्रहण प्रक्रियेत संभाव्य पालक, मूल दत्तक देणारी संस्था किंवा व्यक्ती, वकील, दत्तक मुलाचं हित सुनिश्चित करणारी सरकारी संस्था अशा सगळ्यांचा सहभाग असतो. पण या नवीन बदलांनंतर सगळ्यांच्या भूमिका आणि जबाबदाऱ्या नेमक्या काय राहतील याची स्पष्टताच नवीन कायद्यात नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या बदलांनंतरही दत्तक विधानाची प्रक्रिया सुटसुटीत आणि लवकर पूर्ण होईल असंही संबंधितांना वाटत नाहीये. आधीच भारतातली ही प्रक्रिया अत्यंत जटिल आहे. काही वेळेला दोन वर्षांपेक्षा जास्त वेळ त्यासाठी लागू शकतो. अनेकांची तर प्रकरणं कोर्टात तशीच्या तशी प्रलंबित आहेत. त्यातच आता अंमलबजावणीतला गोंधळ वाढण्याचीच भीती अनेकांना वाटतेय.
भारतातली दत्तक ग्रहण प्रक्रिया मुळातच वेळखाऊ मानली जाते, कारण दत्तक घेऊ इच्छिणाऱ्या पालकांना काही कठीण निकष पूर्ण करावे लागतात आणि त्यानंतर कागदपत्रांची मोठी जुळवाजुळवही करावी लागते. अर्थात दत्तक जाणाऱ्या मुलांचं हित आणि योग्य संगोपन लक्षात घेऊनच हे नियम बनवले गेले आहेत. न्यायालय किंवा आता झालेल्या बदलानुसार दंडाधिकाऱ्यांची परवानगी मिळत नाही तोपर्यंत दत्तक ग्रहणाचं हुकुमपत्र मिळत नाही आणि तोपर्यंत मुलांचा जन्मदाखला, नवीन शाळेत प्रवेश या प्रक्रियाही रखडतात. संभाव्य पालक आणि मुलांवर भावनिक परिणाम होत असतो तो तर वेगळाच.